नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की मायक्रमच्या वस्तू बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं त्याची व्यवस्थित सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला देणार आहे आणि स्टेप बाय स्टेप अशी सगळी समजावूनही सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्यवस्थित पहा. चला तर मग आपण सुरुवात करूया पहिल्यांदा कोणकोणत्या वस्तू लागतात त्याकडे. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे धागा, ज्या ज्याच्याशिवाय आपलं कोणतंही काम पूर्ण होऊ शकत नाही मायक्रॉनच्या वस्तू बनवण्याचं. त्यासाठी आपल्याला धागा हा अत्यंत महत्त्वाचा असतो. धागा हे शक्यतो चाळीस ते पन्नास रुपये या किमतीपर्यंत मिळून जातो. प्रत्येकाच्या एरियावाईज थोडीफार किंमत कमी होऊ शकते, परंतु शक्यतो जास्त किंमत नाही. तर तुम्ही धागा कोणत्याही कलरचे तुम्हाला जसे आवडतील तसे धागे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढची वस्तू पाहूया. पुढची वस्तू आहे ती म्हणजे रिंग, जी लोखंडी रिंग असते किंवा स्टील, आपण स्टीलची म्हणू शकतो. त्यामुळं प्रत्येक गोष्टीत कोणत्या ना कोणत्या गोष्टीला बनवण्यासाठी आपल्याला रिंगही महत्त्वाची असते. या रिंगमध्ये सगळ्यात छोटी साईज ते सगळ्यात मोठी साईज अशा आपल्याला पाहिजे त्या साईजच्या रिंगा भेटू शकतात. जसे की व्हिडिओ तुम्हाला दिसत असेल, सगळ्यात छोटी, त्यानंतर थोडीशी मोठी, म्हणजे एक इंचापासून ते दहा इंचापर्यंत तुम्ही रिंगा घेऊ शकता किंवा तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही त्या घेऊ शकता. आणि त्याची प्राईज ही छोटी किंवा मोठी ज्या त्या साईजनुसार त्याची पा प्राईजही बदलत राहते. जसं की आपण सगळ्यात मोठी साईजची रिंग आरसा बनवण्यासाठी किंवा गोल गोल रिंग असते ते आरसा बनवण्यासाठी किंवा झुल्यासाठी वापरतो. तसेच लहान रिंगांचाही वापर ज्या त्या वस्तूनुसार वेगवेगळ्या स्वरूपात होत असतो. आता त्यानंतर आपण पाहिलं तर आरशासाठी दोन प्रकारच्या रिंगा वापरतात. एक तर आपण गोल बनवू शकतो आणि दुसरा म्हणजे जो बदाम आकारात असतो, तशाही रिंगा आपल्याला मिळून जातात. त्याचीही साईज वेगवेगळी असते, बदाम आकाराची वेगळी असते किंमत आणि गोल रिंगची वेगळी किंमत असते. म्हणजे ज्याच्या त्याच्या साईजनुसार, ज्या त्या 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 आकारमानानुसार, साईजनुसार त्यांची प्राईस बदलत राहत असते. तर तुम्ही तुम्हाला जशा आवडते तशा तुम्ही रिंगा घेऊ शकता. तर आता ह्या झाल्या सगळ्या रिंगांची माहिती. तर आता त्यानंतर दुसरी गोष्ट कोणती गोष्ट लागते आपल्याला की बाबा जे रिंगा सोडून आत खरंच महत्त्वाची असते, तर ती म्हणजे अशा स्टिक. खरं तर पहिल्या रि ह्या स्टिक अशा लाकडी मिळायच्या, परंतु आता लाकडी मिळत नाहीत, ह्या आता प्लॅस्टिकमध्ये मिळतात. तर त्या अशा स्टिक असतात, ह्या दोनच साईजमध्ये अवेलेबल असतात. त्याच्यामुळे ह्याच्यात काही जास्त पाहण्यासारखं किंवा ह्याच्यात काही जास्त प्रकार नसतात. तर त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लायटर, जे की कुठेही आपल्याला मिळू शकतं. परत न पा पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की वेगवेगळे आरसे. आता सध्या माझ्याकडे दाखवण्यासाठी हाच आहे जो की बदाम आकाराचा आहे. गोल आकाराचा जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन किंवा पुढं वस्तू बनवण्यात तुम्हाला तो दिसूनच जाईल बनवताना कोणत्याही व्हिडिओमध्ये. तर त्यानंतर आपल्याला आवश्यक असतं ते म्हणजे टेप, ज्याच्यानं ज्याच्या सहाय्यानं आपण माप घेऊन किती मीटर धागा आपल्याला कट करायचा आहे ते आपण याच्या सहाय्याने याची मदत घेऊन कट करू शकतो. हे झालं सगळं कट करण्याच्या वस्तू किंवा काय. पण परत महत्त्वाची वस्तू म्हणजे कात्री, जे की आपल्याला सीझर आवश्यक असते धागा कट करण्यासाठी. तुम्ही छोटी घेऊ शकता किंवा मोठी घेऊ शकता, जशी जशी तुम्हाला परवडेल तशी तुम्ही ती घेऊ शकता. आता त्यानंतर पाहूया पुढची वस्तू की ती महत्त्वाची तर असतेच आणि त्या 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 वस्तूने आपली जी कोणती आपण मायक्रमचं साहित्य बनवतो ती गोष्ट ॲक्टिव्ह दिसते, जे की म्हणजे मनी किंवा बेल्स, त्याने आपल्या गोष्ट कोणतीही वस्तू ही ॲक्टिव्ह आणि सुंदर दिसते म्हणजे दिसते. तर ते अत्यंत महत्त्वाचे असतात मनी आणि बेल्स. तर इथं पाहू शकता मी तुम्हाला जशा पाहिजे दोन ज्या कलरच्या पाहिजेत तशा तुम्हाला त्या बेल्स मिळून जातील. त्यानंतर असतात ते मनी. मनी तीन चार प्रकारचे असतात, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही घेऊ शकता, छोटे मोठे जे पाहिजे तसे. आता हे काटेरी मणी आहेत मी दाखवते ते. आणि त्यानंतर दुसरी एक छोटी साईज असते, त्याला आपण शक्यतो मटका मणी म्हणून ओळखतात किंवा ज्याच्या त्या चेहऱ्यानुसार त्याची वेगवेगळी नावं असतात. तर असे मणीही आपल्याला लागत असतात. परत ना ह्या मण्यामध्ये पण आपल्याला पाहिजे तो कलर मिळतो, जो तुम्हाला आवडेल तो कलर मिळून जाऊ शकतो. त्याच्यामुळे मणी आणि हे मणी वापरून आपण काय करतो, आपली वस्तू आहे ना ती सुंदर बनवण्याचा म्हणजे सुंदर बनवण्याचा प्रयत्न तर आपण करतच असतो आणि ती सुंदरही दिसते या मण्यांच्या मदतीने. तर हे झालं सगळं साहित्य. तर हे पूर्ण सगळं साहित्य आहे जे की आपल्याला कमी किमतीमध्ये जास्त खर्च करायची गरज नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला खर्च हा मोजका झाला पाहिजे, जे महत्त्वाचं आहे तेच घ्यायचं असते खरं तर. तर कम सगळ्यात कमी साहित्यामध्ये आपल्याला ही सगळ्या गोष्टी मिळून जातात. तर आता त्यानंतर मी तुम्हाला सांगते, हे तर सगळं साहित्य मिळालं आपल्याला. आता पुढची गोष्ट पाहूया आपण की बाबा आपल्याला बेसिक काही गाठी वगैरे किंवा ज्या नॉट वगैरे असतात त्या कशा करायच्या. तर पहिली बेसिक गोष्ट आहे की आपण रिंगला कॉर्ड कसे अटॅच करायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथं एक धागा घेतलेला आहे आणि त्याचे त्यामधून एक धागा काढून मी तुम्हाला सांगते की रिंगला कॉर्ड कसे अटॅच करायचे. आता इथं मी अडीच इंचाची रिंग घेतली, त्याला पिन लावून पॅक करून ठेवलेलं आहे. एक कॉर्ड घेतलेला आहे आणि रिंग रिंगच्या वरच्या बाजूने तो कॉर्ड घ्यायचा आणि खालच्या बाजूला लूपमधून काढून फिट करायचं आहे. म्हणजे रिंगला कॉर्ड अटॅच करणं हे आपल्याला जमलं ना तर पुढच्या सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट जमू शकतात. म्हणून परत एकदा तुम्ही पहा की रिंगला कॉर्ड कसा अटॅच करायचा आहे ते. पहिल्यांदा मी एक इथं धागा घेतलेला आहे, त्याला समान दोन्ही म्हणजे मध्यभाग त्याचा मध्यम काढला आहे, म्हणजे समान करून घेतलेला आहे आणि त्यानुसार समान करून तो रिंगच्या वरच्या बाजूने घ्यायचा आहे. इथं तुम्ही पाहू शकता, हे बघा रिंगच्या वरच्या बाजूने त्याचे लूप थोडक्यात लूप बनवायचे आणि लूप बनवून रिंगच्या वरच्या बाजूने घेऊन तो असा खाली वडायचे राहिलेले धागे. तर सोपी पद्धत आहे एकदम आणि ती व्यवस्थित लक्ष देऊन आपण पाहिलं ना तर ते आपल्याला समजूनही जातं आणि लक्षातही येतं. तर आता हे झालं रिंगला कसं अटॅच करायचं धागे. तर पुढच्या सगळ्या बेसिक ज्या काही गाठी आहेत, बेसिक not आहेत किंवा जे काही डिझाईन आहे ज्याच्यानुसार आपल्या वस्तू बाबा बनतात त्या सगळ्या डिझाईन आपण हळूहळू हळूहळू एक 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 मी तुम्हाला डिटेल आणि सविस्तर समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.